तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बाहेर पाहू शकता अंधार आहे आणि फक्त गाडीत लाईट लावली त्याच्यामुळे उजेड दिसतोय. तर आता कुठं चाललोय अजून आमचं काहीच कन्फर्म नाहीये, जस्ट डिस्कशन चाललंय.
त्याला काय आलं शिव काय होतंय
गाडीत बसलोय आणि चाललोय. फार भारी गाडी चालवते ते पाहुण पुढे बसले ते डायरेक्शन द्यायला. तर आयुष्याचं चाललंय घरी जायचंय, त्याला त्याच्या आजीची आठवण येते, त्यामुळे गाडीत बसलोय तसं घरी जायचंय घरी जायचंय चालू आहे. आता दादाचं आणि शिवचं रॉक पेपर सीझर चालू आहे. दादू का लाजतोयस, काढ ते टोपी बाजूला. आणि पाहुणं अर्ध्या झोपेत वाटत. सकाळ झाली. अरे हो, सूर्य उगवायला लागलाय. सूर्य उगवत आहे म्हणजे पूर्ण असं आता सकाळ व्हायला लागलेली आहे. आम्ही ऑलमोस्ट घरापासून चाळीस किलोमीटर पुढे आलेलो आहोत.
मस्त पैकी
पाहुणा मस्तपैकी बोगद्यातून चाललोय म्हणून यांचं ओरडणं चालू आहे. तुला आली का जाग? तर ही पाहुण्यांची गाडीमध्ये झोपण्याची स्टाईल आहे, कोणी कॉफी करू नये आहे ना पाहुणं. आणि ही गौराबाई जस काही भात काढून दमले तसे झोपायला लागले दोघं पण. अजून तर तासाभराचाच प्रवास झालाय फक्त. तरी पाहुणं परत झोपलेले आहे. जरा त्यांचं ते म्हटले जाऊ दे आता ह्यांना काही बोलायचं ते बोलू दे, आपलं झोपण्यावर कॉन्सन्ट्रेट करूयात.
सकाळ सकाळचा प्रवास आणि त्या प्रवासासोबतच नाईन्टीजची आणि आपली जी मराठी जुनी गाणी ऐकण्याचा जी मजा असते ना, तर ती काहीतरी वेगळीच असते नाही का. तर आमचं चालू होतं की कोणाकोणाचं कोणतं फेवरेट गाणं आहे, म्हणजे सपोज आता माझं, पाहुण्यांचं, कारभाऱ्यांचं किंवा माझ्या बहिणींचं, ज्यांचं ज्यांचं फेवरेट गाणं आहे तसं आम्ही शोधून शोधून ती गाणी प्लेलिस्ट यूट्यूबला म्हणजे कार ऑडिओला लावत होतो. जस्ट आता पुणे क्रॉस केलेलं, त्याच्यामुळं साताऱ्याच्या दिशेने पुढचा प्रवास सुरू झालेला. मग प्रवास कितीही जरी लांबचा असला ना, सगळे असतं मस्त मजा मस्ती करत गेले ना, तर प्रवासाचं काहीच वाटत नाही. आणि मेन म्हणजे कोणी बोरही होणार नाही आणि तुम्हीही होणार नाही याची नक्की गॅरंटी आहे.
शरद पाहुणं कुठे हो आपण? हो कुठे?
माळशेज.
माळशेज काय शिवजी बाप्पा, खंडाळा काय तिकडे कसा येणार आहे?
खंडाळा घाट. अरे पारगाव खंडाळा घाट,
ओके ओके, आता आम्ही आलो आहोत पारगाव खंडाळा घाटात आणि तुम्ही पाहू शकता असं मस्तपैकी धुकं पसरलेलं आहे.
खूपच मस्त पैकी चादर
धुक्याची चादर.
हा ना, छान वाटतंय ना असं खालून तर दिसतच नाहीये, म्हणजे झाड वगैरे दिसत नाही, धुकं आहे.
चादर असं वाटतं अंगावर घेऊन झोपावं.
कारभार यांचं आवडतं गाणं ते कारभारी लाजतात असं बोलायचं जरा आधी.
आता आम्ही प्रवास चालू आहे आणि त्यातल्या त्यात पाहुण्यांचं म्हणजे छोटे पाहुणे आणि मोठे पाहुणे दोघांचं पण फेवरेट गाणं लावलेलं आहे.
मोठे काय झालं, गाणं मस्त माझ्या आवडतीचं होतं, पण ते गाणं गायकवाड पाहुणे आणि हांडे पाहुणे यांना मी समर्पित करीत आहोत.
डेडिकेट
अरे डेडिकेट बिडिकेट काय तुमचं डेडिकेट, जसं आहे तसं आहे.
समर्पित नसतं, समर्पित नसतं, डेडिकेट असतं
समर्पित नको.
समर्पित काय करतो माहिती आहे पाहुणे तुम्हाला?
पाहुणं. समर्पित कधी करतात समर्पित?
किती वेळा सांगितलं सर?
ते डेडिकेट बोलता येत नाही ना.
डेडिकेट बोला.
काय करते?
डेडिकेटेड. अंशु गाणं कोणतं लावायचं?
कोणतं गाणं लावायचं?
सांग लवकर कोणतं लावायचं.
सूरज हुआ मध्यम
ते
आसमाए हाय.
नका ऐकत नाही
पाहुण आवाज चांगले आहेत आमचे.
कळतंय ते. जे ऐकायचं त्यांना विचारा, स्वतःच स्वतः नका सांगू.
पाहुणं बरं आहे का?
पाहुण्याला कोणी व्हिडिओ घेणार, पाहुणं काहीतरी उगाच पाहुणं दाखवा की त्यांना तुम्ही तरी काय असं काय.
अरे तुम्ही तोंड पुढं काढा. तुम्ही असं तुमचा फटका घ्या ना इकडे त्या दिवशी सारखा. तुमच्यावर नव्हता इथं फटका टाकला होता, त्यांच्यावर टाका, मग इकडे सर तुमच्याकडे.
टपली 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 आणायची.
अशी
अहो मी मारलं नव्हतं, ते चुकून असं ऍक्सिडेंटली झालं होतं.
मी मारलं नव्हतं, मी टप्पू लावला होता. तू तो ब्लॉग टाक, तू तो ब्लॉग टाक.
ऍक्सिडेंटली झालं होतं, ऍक्सिडेंटली झालं होतं. तुम्ही आहे ना त्या आता त्या ब्लॉग मध्ये नाहीये, नाहीतर मग कळलं असतं सगळ्यांना.
मला ही लोक आईचा आज करू शकतात.
अगं ऍक्सिडेंटली झालेलं.
तीन तीन एव्हिडन्स आहे माझ्याकडे.
हो,
म्हणजे काय एव्हिडन्स?
कोर्टात चालला नाही.
बाई तुम्ही तर काय केस करता काय आता?
केश केश
सीमा, तू ते गोड हास्य होऊ दे एकदा.
पाहुणे एवढं काय म्हणतात कॅमेरा घेऊन
कसले गोरे दिसते ते जीजू. बस का
गोर दिसतंय मी मी येडा आहे का? ते गोर गोराच आहे मी पहिल्यापासून.
म्हणजे पाहुणं गोर नाही का? पाहुणं तुम्हाला काळं माहिती.
काय तरी बोलत.
फिल्टर लावला, फिल्टर.
काय फिल्टर लावलाय व्हिडिओ फिल्टर
आता बघ फिल्टर कसं काय लावला, आपल्या पण चेहरे दिसतात ते.
काय तरी बोलती.
अगं पुढे जाऊन बघ ना, अशी डोकून बघ ते गोरे दिसते.
गौरी, ए गौरी, असं कुठं बोलतात का?
हा
तिच्या नवऱ्याला छोकरा जेव्हा गाणं आवडते म्हणून तेच गोरे वाटत आहे काय ते काय गाळाना
आता पाहायचं.
मतलब कुछ भी.
काय नाही कुछ भी.
तर सकाळी साधारण तीनच्या आसपास उठलो होतो. तर आहे ना आम्ही <laughs> माझ्या तोंडाकडे नको. तर आहे ना आम्ही साधारण पाच वाजता घरून निघालेलो. तर आता नऊ साडेनऊ वाजलेत, कोल्हापूरपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आता इथं पोरांना भूक लागली, म्हणजे सगळ्यांनाच लागली, त्याच्यामुळे नाश्ता करून म्हटलं पुढे जाऊयात. पांशूला कशाला उचलून घेतलंय, सोड त्याला खाली.
पाडायला
ताई थांबलोय, सगळी गेली पुढं. चला ताई, अंशू.
तर आम्ही सगळेजण मस्तपैकी नाश्ता करायला आता थांबलेलो आहोत.
आमचा इथं सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालाय, तर सगळेजण आता गाडीमध्ये बसून घेत आहेत. चला घ्या बसून पटापटा. सावू तुझी बॉटल राहील.
साऊ.
अंशू.
साऊ, ए अंशू,
ए कुठं? चला गाडीत बसून घ्या.
अंशू, वडापाव नाही खाऊ. कुठे गेली साऊ?
साऊ द्या बघा तिकडे हट्ट करतीये, काहीतरी घ्यायचंय तिला.
साऊ, चल बाळा.
शिव त्याला नको उचलून घेऊ बाळा सारखा सारखा. साऊने काहीतरी व्हॅन, I think हॉस्पिटलची व्हॅन आहे ग, हॉस्पिटल आहे. आम्ही चाललोय आता, कुठे चाललोय ते माहिती नाही, जस्ट चाललोय आणि तसंच चालत राहायचं.
काय सगळं प्लॅन ठरलेलं आहे, असे काय म्हणते काय माहिती नाही.
मग सांग, मला तर नाही काय माहिती, सांग कुठे चाललोय?
humpi मध्ये जायचं आता डायरेक्ट.
humpi.
हम्म.
पण आता डायरेक्ट आपण humpi मध्ये नाही जाऊ शकत मध्ये.
आता डायरेक्ट आपण humpi मध्ये जाणार आहे, आता डायरेक्ट आपण humpi मध्ये जाणार.
हो बा ना,
हम्म.
रूट पाठव रूट पाठवलेला असून सुद्धा वाचला नाहीये.
मला कधी सांगायचं?
हो.
अतिशय आळशी.
बसले.
आळशी नाही, मला काय वाटलं आपल्याला माहित असण्यापेक्षा डायरेक्ट असं जाण्यात जी मजा असते ना ती आपल्याला माहिती असं नसते.
हम्म, हम्म.
सही है, सही है.
हम्म.
सही पकडे है जी.
मग तेच ना, आता आपल्याला माहिती आहे जर आपण कुठं जातोय तर एवढं एक्साइटेड नाही नाही वाटत, पण आपल्याला जर माहितीच नाही, जस्ट गाडीत बसायचं आणि चाललंय, मला काय सरप्राईज.
सरप्राईज.
ये कहा आ गए हम?
हा त्यासाठी म्हटलं, त्यासाठी आहे ना मी ते पाठवलेलं प्लॅन वाचलाच नाहीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला सारखं विचारते कुठे जायचंय, कुठं आलंय, कुठे थांबायचंय.
इन मारियो मी. हंडी पाहिलं
बोला की.
साऊ काय साऊ,
ते फोडायचं का? माझ्याकडून खातो ना तो? नाही खात, भुगा करणार ते.
कोणतं बिस्किट आहे? इथं यांनी बघा काय केलंय, जर्किंग आपलं घ्यायला कंटाळा म्हणून, घालायचा कंटाळा म्हणून सीटलाच घातलंय आता. ओ फोडून देऊ, तिचा आहे ना फक्त माझ्यावर विश्वास आहे.
हम्म.
तर आता महाराष्ट्रातून karnatakमध्ये एंट्री घेतोय आपण, म्हणजे जस्ट कोल्हापूरमध्ये नाही का ती बॉर्डर आहे, ती क्रॉस करणार आहोत. तर आता बेळगाव karnatak karnatakमध्ये प्रवेश केलेला आहे. तर चला आपण आता humpi ला जाणार आहोत. फायनली तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल. फायनली आमचं लोकेशन फायनल झालंय. म्हणजे आधी ठरलेलं की नाही का कोल्हापूर वगैरे, पण म्हटलं काय कोल्हापूरला आपण नेहमीच येतो, तर मग फायनली ठरलं की आता डायरेक्ट humpi च लास्ट डेस्टिनेशन असणार आहे. म्हणजे त्याच्यानंतर पुढे असणार आहे, पण आजच्या दिवसाचं लास्ट डेस्टिनेशन humpi च असणार आहे, त्याच्यामुळं चाललंय. थोडंसं एक दोन किलोमीटर आला असेल, पण लँग्वेजच चेंज व्हायला लागली. दुकानाचे जे नेमप्लेट असतात ना त्याच्यावर डायरेक्ट आता karnatak लँग्वेज दिसायला लागलेली सगळ्यांवर. म्हणजे मराठी पण आहे आणि कर्ना karnatak पण आहे.
तर आता कोंगणई, कोंगणईच ना हो, पटकन असं बोलता येत नाहीये. हो, कोणता टोल नाका आहे हा?
कोंगनोई.
कोंगनोई. ओके, तर कोंगनोई टोल नाक्यावर आलो आणि आपल्या इकडच्या जरा बऱ्याच गाड्या दिसत आहेत, दिसत आहेत की शक्यतो तिकडच चाललेले असतील फिरायला karnatakमध्ये. तर इथं आमची चिल्लर पार्टी मस्तपैकी खेळतायत गाडीमध्ये. बट्टू, साव कुठे गेली ग? साव दिसतच नाही मावशीला. अरे हाय हाय साव हाय. तर आता फायनली म्हणजे टोल नाका आपण क्रॉस करणार आहोत, राईट?
क्रॉस करत चारच गाड्या राहिल्यात. तुम्ही असाच व्हिडिओ बघत बसा, तीनच राहतील, दोनच राहतील, मग आपलाच नंबर येईल.
चार
स्टॉक नका बघू कोणी.
एरोप्लेन बघा बाहेर, एरोप्लेन आहे बघा इथं, एरोप्लेन आहे ना ते वरती छोटं दिसतं ना आकाशात. आता इथं बघ केवढं आहे मोठं झालं. पिल्ला सगळी मागच्या सीटवर ऍडजस्ट झालीये आणि पाहुण्यांना पुढं बसायला पाठवलंय, त्याच्यामुळे पाहुणं पुढं आले.
पाहुणं म्हणा एक नंबर भेटले, रट्टे पण खाता माझं मला, काही विषय नाही.
ते जास्त झालं आता.
तर आम्ही जस्ट आता कोल्हापूर पास केलंय आणि एका टर्निंग पॉइंटला येऊन पोहोचलोय की जिथून बेळगावला रोड आहे आणि गोव्याला रोड आहे. तर सगळ्यांचं आता म्हणजे झालं की नक्की जायचं कुठं, की humpi ला जायचं का गोव्याला जायचं. तर चला म्हटलं आपण ओढ घेऊन डिसाईड करूयात.
पण मग
बरं
मी नाही बोलणार आता.
मला टॉस करूयात.
तर चला टॉर्च करूयात.
तर तर थांबा,
हा ठीक आहे,
टॉस करा, टॉस करा.
पहिले मी म्हणते, तर आपण आहे ना सगळ्यांनी ओढ घेऊन डिसाईड करूया नक्की गोव्याला जायचं की humpi ला जायचं.
पाहुणे म्हणतात टॉर्च करू, टॉर्च.
नाही नाही, टॉर्च करूया, टॉर्च.
तुला नाही कळलं, पाहुणे
टॉस
टॉच करूया.
म्हणतात.
चल
करायचं.
ओके.
कॉइन आहे?
आहे का?
हो, असतील, बघायला लागेल.
ओके, पण कॉइन आहे का? कॉइन शोधा कोणाकडे आहे का कॉइन? तिथे आहे का कॉइन?
नाही ना, वारसान
ओपन पण डिसाईड कसं काय करायचं? कॉइन तर नाही.
कॉईन आहे ना तुमच्याकडं?
हा पाहुण्याचा फोन हे करून टॉस करून करायचं का
नाही माझ्याकडे. हा मावळ.
कॉईन नाही का तुमच्याकडं?
एकदा? तर आता कॉइनच नाहीये. सीमा दगड घे ग एक. दगड घेऊन डिसाईड करूया. तो दगड ज्या साईडला पडत ना त्या साईडला जाऊ. अरे ऐका, आपण आहे ना टॉस करूयात. जर ही साईड आली ना तर आपण humpi ला जायचं, ही साईड आली की गोव्याला जायचं. चालेल? चला टॉस करूयात.
एखाद्याच्या डोक्यात टाकसान.
नाही हो पाहुणं, ए तुम्ही बाजूला चिल्लर पार्टी. हे humpi आणि हे गोवा, राईट? हा मळलेला दगड आहे ना, त्या humpi ला करूया.
हम्म.
अरे humpi,
<laughs> ए वाजवा टाळ्या.
गाडी कोणती चालवतोय.
तर अशा प्रकारे शिवम डायरेक्ट एकटाच गोव्याला निघालेला आहे. चला बाय बाय, गोव्याला जातो मी, आम्ही humpi ला जातो, बाय. हे
तर चिल्लर पार्टीचं चाललंय गोव्याला जायचं, पण गोव्याला आपण लास्ट इयरला जाऊन आलोय ना. मला तुमचं तुम्ही जा सगळे, आम्ही सगळे इथं थांबतो. हा जा, बाय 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 बाय, निघा. आम्ही जातो humpi ला, तुम्ही जा गोव्याला. ओके
बाय बाय.
बरं चला आता पोरं काय ऐकायची नाही, चला आपलं गाडीत बसा पाहुणा, चला आहो चला चला. आता पाहुण्यांनी गाडी चालवायची जबाबदारी खांद्यावर घेतलेली आहे आणि फायनली humpi ला जाणार आहोत. चिल्लर पार्टी काय आमची ऐकत नाहीये, पण चला त्यांना समजवता येईल, कारण की गोव्याला जाऊन आले ते.
आणि आपल्या ह्या ट्रिपचं सेकंड लास्ट लोकेशन हे गोवाच असणार आहे.
त्याच्यानंतर
तर मुलांना समजावलं कसं तरी आणि आम्ही निघालो आहोत पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजे karnatakला हो, humpi ला. तर पहाटे लवकर उठल्यामुळे झोप येत होती, पण झोपलं की असे हे काहीतरी पराक्रम करायचे सगळे.
हा करून झोपली होती
युट्यूबर
हा करून झोपली
जॉब झाली का?
झाली झाली. हा
गडगड गडगड करीत होती.
काय नव्हते करत गाडगाड,
मग
काहीतरी नका सांगू.
हा अशी झोपली होती, पाणीच बतलं मग.
ये बघा.
सगळे ना झोपताना तसे झोपतात. सांगा थांबा, मी
मी पण
सगळे
सगळ्यांना दाखवते,
झोपले होते, मी पण झोपले होते.
सगळे नाही झोप, सगळे सगळे नाही झोप.
सगळ्यांना दाखवते, सगळ्यांना दाखवते. सीमा पण झोपलेली, मी दाखवते, व्हिडिओ
बघू ना.
बघा जीजू.
काढते.
सीट बेल्ट पाहू ना, सीट बेल्ट
लावलंय.
पाहुणा खबर
लावलंय का?
नाही, पाहुणा सांगते मी सीटबेल्ट लावा नाही म्हणत ते.
अय्यो,
असं आहे का?
हा, म्हणतात मी पण मी नाही झोपत असं.
हा मी नाही झोपत आ करून.
पाहू ना, बोलतच नाही, नुसतं इशारा करतात.
ओ तिकडे बघ काहीतरी, पण समजा ना कसली भाषा आहे. हो
अरे ते मंदिर आहे.
मंदिर, मंदिर कसं असेल असं?
काय पाहिजे? पाणी
आता हाय बाबा काहीतरी, मग काय युनिव्हर्सिटी आहे इथं एक कोणती तरी
बाटली पाहिजे.
हा मेन म्हणजे आहे ना ती भाषा वाचताच येत नाही, त्याच्यामुळे कळणारच नाही काय खाली.
युनिव्हर्सिटी आहे ना. आहे ना इथं खाली लिहिलेलं आहे बघ.
इंग्लिश मध्ये कुठे काय लिहिले?
हे बघ इथं लिहिलेलं आहे
सायन्स पार्क आहे.
Science park Belagavi.
जरा
सायन्स पार्क.
तर इकडे असं होतं ना, काही ठिकाणी जोरात पाऊस पडायचा, काही ठिकाणी तुरळक पाऊस असायचा, तर काही ठिकाणी इतका जोरात पाऊस यायचा ना की समोरचं गाडी चालवायला पण दिसत नसायचं.
तर सेकंड नाका, सॉरी सेकंड टोल नाका आपण क्रॉस करतोय karnatak मधला.
सेकंड नाही,
मग
नक्की नका.
अरे तिसरा का चौथा असं.
हा का, मी झोपले मी झोपले होते ना.
तिथे बागेवाडी आहे. बागेवाडी करू नका.
बालेवाडी ओके. अरे काय असताय, मला वाटलं तेवढंच असेल.
तर इकडे आहे ना पाऊस झालेला आहे वाटतं. आपल्या इकडे तर चांगलं ऊन पडलेलं आहे. लास्ट इयरला राजस्थानला गेलो होतो, आता karnatakला येऊन राजस्थान ढाब्याला जेवायला चाललोय आणि भरपूर पाऊस आलेला आहे. तर आता साडेसहा वाजले आणि आम्ही karnatakमध्येच आहे सकाळपासून, म्हणजे साडेपाचला गाडीत बसलोय आणि अजूनही गाडीत आहे.
मी काढून.
तर अजून पण मॅप तासाभराची वेळ दाखवते humpiला पोहोचण्यासाठी.
परवडलं असतं मला.
पोरांचं ऐकून गोव्याला गेलो असतं ते परवडलं असतं असं पाहुणं म्हणायला लागलेत. तर रात्रीचे आठ वाजले ते आणि फायनली आम्ही humpiमध्ये पोहोचलोय. तर उद्या इथलं साईट सीन व्हिजिट करणार आहे. आणि आता इकडं पाऊस पण भरपूर आहे, आता आपल्या तिकडं पाऊस नाही आहे कदाचित, किंवा असेल तर कमेंट करून सांगा. आणि आता आठ वाजले ते हॉटेल पण लवकर भेटत नव्हतं कारण की बुकिंग वगैरे काही केलेलं नव्हतं. तर खूप मेहनतीने म्हणजे सगळे हॉटेल्स बुक्स होते, सगळे हॉटेल बुक होते, त्याच्यामुळं थोडंसं रूम भेटायला उशीर झाला. पण फायनली भेटले रूम, आहेत तसे व्यवस्थित आहे, चांगले आहेत. जेवणाचं पाहायचंय परत आजचा हा ब्लॉग एडिट पण करायचा आहे, त्याच्या आधीचे दोन ब्लॉग ते पण एडिट करायचे राहिले, तर तोपर्यंत एडिट करते. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे असे मस्त मस्त आता humpiचे किंवा karnatakचे आता एक एक म्हणजे मला पण माहिती नव्हतं की ॲक्च्युली humpi, कारण की प्लॅन झालेला पण मी पाहिलं नव्हतं की नक्की नाही का की हम-, humpiला जायचंय वगैरे, त्याच्यामुळं थोडंसं एक्साइटमेंट कशी लो होती ना, त्याच्यामुळं काही म्हटलं पाहायलाच नको, जे चाललंय आपलं गाडीत बसायचं आणि जायचं. तर चला तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय. परत भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.